श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 18वा. नित्यो नित्यानां चेतनश्चेतनानां एको बहूनां यो विदधाति कामान तमात्मस्थं येऽनुपश्यन्ति धीरास्तेषां शांती शाश्वती नेतरेषां. कठोपनिषदात म्हटले आहे, एकाचे एकत्व कधीही सुटत नाही, त्यामध्ये दुसऱ्याचा अभावच राहत असतो. असे असले तरीसुद्धा या विषयाचे अज्ञानच एकाला द्वैतासारखे भासविते आणि त्यामुळे अन्य जगताचा आभास निर्माण केला जातो. हा आभासच एका चैतन्याला अनेक चैतन्यासारखा दाखवितो. एका वस्तूवर अनेक नित्य पदार्थांचा आरोप करवितो. या माया किंवा अज्ञानमूलक कार्याला अनुलक्षून धर्मराज यमदेव म्हणतात की, हे नचिकेता, अज्ञानामुळे दिसून येणाऱ्या आकाशादी अनेक नित्य पदार्थांचे सत्य अधिष्ठानरूप आत्माच एक नित्यतत्व आहे. याप्रमाणे ब्रह्मादी देवापासून तो सामान्य प्राण्यामधील अनेक चैतन्यांचे सुद्धा सत्य अधिष्ठानरूप एकमात्र आत्माच चैतन्यरूप आहे. जो त्या परब्रह्म परमात्म्यास आपल्या अहमस्फुरणामध्ये नेहमी पाहत असताना निर्मल निश्चल आनंदघन परब्रह्म होऊन राहतो, जो स्वतः सुखरूप झाल्यानंतर सुद्धा अज्ञानामुळे अनेक सुखरूप पदार्थांचा आभास पाहत असताना सुद्धा त्यावर आपल्या एक सुखरूपत्वाचा आरोप करतो. सर्व भोग्य देहादी पदार्थांमध्ये आपल्या सुखरूपाचा तो आभास निर्माण करतो. आपल्या अद्वितीय रूपामध्ये स्वतः आनंदघन राहून सुद्धा जो एक अनेक जीवांना त्यांच्या त्यांच्या कर्मफलानुसार, इच्छांनुसार त्या त्या पदार्थामध्ये निजछायारूप सुख निर्माण करतो आणि अज्ञानवश किंवा मायावश झालेल्या अनेक जीवांना त्या सुखाचा लाभ करून देणाऱ्यासारखा होऊन केवळ त्यांच्या अज्ञानामुळे तसा भासमान होत असतो. परंतु यथार्थाने जो आपल्यामध्ये कोणा अन्याची उत्पत्ती न करता स्वयं एक आनंदघन रूपाने अज्ञानजन्य या सर्व भ्रामक कार्यामध्ये सत्य अधिष्ठान रूपाने नेहमी राहत असतो, त्याच एकमात्र अद्वैत तत्वरूप जीवात्म्यास अचल शांती मिळत असते. असा काठक उपनिषदाचा मूलग्राही श्रेष्ठ तत्वोपदेश आहे. कोठे कोठे नित्यो नित्यानाम असा पाठभेद आहे. या पाठभेदाचा अर्थ जो अनित्य वस्तूंमध्ये नित्य रूपाने राहतो असा आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.